माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना माजी आमदार माननीय रामभाऊ गुंडिले साहेब स्वातंत्र्य दिनाच्या दिल्या शुभेच्छा. मुंबई भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त विधानभवन मुंबई व मंत्रालय मुंबई माननीय नामदार राहुल नार्वेकर व मंत्रालयात माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे यांनी ध्वजवंदन केले. यावेळी विधानभवन येथे विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नामदार नीलमताई गोरे, माजी आमदार समन्वय समितीचे महासचिव माननीय आमदार रामभाऊ गुंडिले, विधानमंडळ सचिव माननीय सचिन माननीय जितेंद्र भोळे, उपसचिव माननीय विलासजी आठवले व विधानमंडळातील सर्व अधिकारी व कर्मचारी हजर होते. तसेच मंत्रालयात माननीय उच्च न्यायालयाचे न्यायाधीश महोदय, तसेच माननीय आमदार रामभाऊ गुंडिले, महाराष्ट्र राज्य मुख्य सचिव माननीय सुजाता सौनिक व मंत्रालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी हजर होते. माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय आमदार रामभाऊ गुंडिले यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. लोकहिरा न्यूजसह मुंबई प्रतिनिधी खंडू मावळे.